हाय यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ. आज खूप मी टेन्शनमध्ये आहे आणि दुःखातही आहे. एवढी अशी वाईट घटना घडली आहे ना आज, खरंच सांगते मी, यूट्यूबची शपथ घेऊन सांगतो, खोटी नाही बोलतो मी, यूट्यूबची शपथ. काल रात्री एक ते दोन वाजता एवढा भयानक ॲक्सिडेंट झाला माझ्या मित्राचा, जो माझ्या घरी एवढ्या दिवसापासून राहत होता. पंधरा वीस दिवस झाले, पंधरा वीस दिवसापासून तो माझ्या घरी राहून राहिला. त्याचं खाणं घेणं सगळं माझ्याच घरी होतं पंधरा दिवसापासून. एवढा भयानक ॲक्सिडेंट झाला त्याचा रात्री. एवढ्या स्पीडनं गाडी चालवली, एवढ्या स्पीडनं गाडी चालवली त्यानं का डायरेक्ट तो एकदम जाग्यावरच रक्ताबंबाळ झाला तो. त्याला इकडे फटकायला जागा नाही, तिकडे फटकायला जागा नाही, एकदम जाग्यावरच राहिला. खूप धडपड केली त्यानं, खूप धडपड केली उठण्याची, पण तो उठू शकला नाही. तर मग हे मला रात्रीच माहीत झालं, मला आवाज वगैरे आला त्याचा मला भडबड भडबड, म्हणजे फोन वगैरे लावला तर ॲक्सिडेंटचा, त्याचाच फोन आला मला. तो म्हणे ॲक्सिडेंट झाला म्हणे, मी इथं इथं पडून आहे म्हणे, अलका मला कोणी दवाखान्यात नाही आले नाही आहे म्हणे, पंधरा दिवस त्या घरी राहिलो म्हणे मी, पंधरा दिवस त्या घरी खाल्लं म्हणे, की तुझ्या घरी किती नुकसान केलं म्हणे मी येऊन म्हणे. पण त्याचा मग मी म्हटलं जाऊ दे, खाल्लं तर खाल्लं. एवढा भयानक ॲक्सिडेंट झाला त्याचा, मी इथं इथं पडून आहे म्हणे, ये म्हणे, मला दवाखान्यात नाही आले नाही म्हणे कोणी. मग उठली बा मी तीन एक वाजता, तीन एक वाजता उठली, ब्रश नाही केलं, काहीच नाही, तशीच चालली गेली. पोरगं झोपूनच होतं, पोराला काहीच माहीत नाही. उठली आणि चालली गेली मी. पाहतो तेवढा तो याच्यात पडून एकदम बेशुद्ध अवस्थेत आणि पूर्ण रक्ताभांबाळ झालेला. तर उठली मग तो तिकडे गेला होता सरकत सरकत खाली, तर मग त्याला तिथून उचलून आणलं. मग इकडे दुसऱ्या साईडनं ठेवलं त्याले, त्याला मग मी दवाखान्यात ॲडमिट केलं. आता I C यूमध्ये आहे तो, पण त्याच्या धुगधुगीवरच आहे तो, पण दाखवतो मी तुम्हाला. आत्ताच जाऊन आली मी दवाखान्यात, भेट पण घेऊन आली त्याचीवाली, भेट घेऊन आली. पण जाण्याच्या ह्याच्यात आहे तो. नुकसान तो म्हणे तरी की अलका मी तुझ्या घरचं खूप नुकसान केलं म्हणे मी म्हणे. मी म्हटलं जाऊ दे म्हणलं, होतच असते म्हणलं.
त्याला तसंही घेतलं होतं, वर्ध्याला दवाखान्यात घेतलं नाही, सरकारीमध्ये नेलं मी रात्री, तिथं पण घेतलं नाही त्याला. मग एकदम नागपूरला नेलं, नागपूरला नेलं तर आता तो जाण्याच्याच अवस्थेत आहे. तर थांबा पाच मिनटं, मी दाखवते तुम्हाला. मी आणला त्याचा व्हिडिओ बनवून आणला. आत्ताच पाच सहा दिवस झाले त्याचा मित्र गेला, एकदम क्लोज मित्र गेला. आता हा माझा मित्र आहे क्लोज, पंधरा दिवसापासून माझ्यासंग राहून राहिला, एकाच घरात राहून राहिला, म्हणजे किती दुःख झालं मला. असं नव्हतं व्हायला पाहिजे, आहे की नाही? ठीक आहे, मी आता तयारी करतो आणि मग त्याचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, कोण्या अवस्थेमध्ये आहे तो पडून. बघा, हा माझा एकदम क्लोज मित्र, पंधरा वीस दिवसापासून माझ्या घरी राहिला, एवढं नुकसान केलं, खाल्लं घेतलं, पण त्याला एका शब्द नाही बोलले नाही मी. कसा काही ॲक्सिडेंट झाला रात्री एक दीड वाजता. पा आता तो I C यूमध्येच आहे, खूप धडपड करत आहे, रक्तबंबाळ झाला हो. काय झालं मग तुला, बरं वाटते का? पाहून राहिला तो, थंडीचा पूर्ण आकडून गेला. त्या तिकडे होता पडून, तिथून उचलून आणलं त्याले, किती दूर घेऊन गेला ते त्याचं सामान उचलून आणला, I C यूमध्ये भरती केलं. का पण त्याची काही अवस्था मला वाचण्याची दिसून नाही राहिली. डॉक्टरला म्हणलं जे काय खर्च लागत असेल तो खर्च द्यायला तयार आहे म्हणलं मी, पण त्याची वाचण्याची शक्यता नाही दिसून राहिली. पण तो शेवटी रडून राहिला, नुकसान खूप केलं म्हणते मी तुझ्या घरी येऊन. असो जाऊ दे आता, माफ कर, तू नको करू माफ, मीच माफ करून देतो तुले, जे झालं ते झालं आता.